नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत अशा भाजीची रेसिपी शेअर करत आहे जी की तुम्ही आत्तापर्यंत बघितली सुद्धा नाही आणि ट्राय तर नक्कीच नाही केलेली, कारण तुम्ही बघितलेलीच नाही आहे. ही अशा पद्धतीने भाजी आपण बनवू शकतो. आज आपण मटकीची भाजी बनवत आहे अगदी वेगळ्या पद्धतीने. तर इथं मी मटकी घेतली, मोड आलेली मटकी आहे ही. तर छान मोड आलेली मटकी आपल्याला आज इथे यूज करायची आहे. तर इथं पाणी मी थोडं गरम करून घेतलं, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चम्मचला सुद्धा कमी थोडी हळदी पावडर टाकून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला दोन वाटी मटकी टाकून घ्यायची. ही मटकी आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही, अगदी थोडी नरम होईपर्यंतच आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची. साधारण पाचच मिनिटं आपल्याला ही मटकी शिजवायची आहे, त्यापेक्षा जास्त वेळ नाही. तर इथं मी पाच मिनिटं छान मटकी शिजवून घेतली आणि आता ही मटकी आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. आपल्याला पूर्ण पाणी या मटकीमधलं काढून घ्यायचं, थोडं सुद्धा पाणी आपल्याला या मटकीमध्ये ठेवायचं नाही. चाळणीमध्ये काढून आपल्याला एक पाच मिनिटं मटकी थंड करून घ्यायची, जेणेकरून त्यामधलं सर्व पाणी चालले जाते. मटकी थंड होते तोपर्यंत आपण कढईमध्ये एक चम्मच तेल टाकून घेतलं, अर्धा चम्मच जिरं टाकून घेतलं, दोन मोठे कांदे कट करून घेतले मी, ते टाकून घ्यायचे. कांदा आपल्याला दोन मिनिटं छान परतून घ्यायचा. त्यानंतर एक विलायची टाकून घेतली, दोन टमाटर मी इथं का कट करून घेतले छोट्या साईजचे, ते सुद्धा टाकून घ्यायचे. सात ते आठ काजू टाकून घ्यायचे, सहा सात लसणाच्या पाकळ्या सुद्धा टाकून घेत आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. टमाटर सॉफ्ट होण्यासाठी छान चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि आपल्याला हे टमाटर आणि कांदे पाच ते सहा मिनिटं छान वाफवून घ्यायचे. टमाटर अगदी सॉफ्ट करून घ्यायचं आपल्याला. त्यामध्ये अद्रक टाकून घ्यायची दोन तुकडे. इथं पाच मिनिटं मी छान टमाटर सॉफ्ट करून घेतले. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पूर्ण मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मटकी क आपल्याला टाकून घ्यायची. मटकीमध्ये थोडंही आपल्याला पाणी ठेवायचं नाही. थोडी थंड केल्यानंतर पाणी पूर्ण काढल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची. बारीक करताना आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं नाही, तर इतपत छान आपल्याला बारीक करून घ्यायची. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण सारण टाकून घ्यायचं. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच हळदी पावडर, अर्धा चम्मच जिरं, अद्रक टाकायचं अर्धा चम्मच, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, कोथिंबीर टाकून घ्यायची, कॉर्नफ्लॉवर टाकायचं दोन चम्मच आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं.
छान एक कणिक लावून घ्यायचं आपल्याला याचं. यामध्ये कुठेही पाण्याचा यूज केलेला नाहीये आणि आपल्याला यामध्ये आपल्याला पाण्याचा यूज करायचाच नाही. नंतर एक मिक्सरचा छोटं भांडं घ्यायचं आणि आपण जो मसाला भाजून घेतला तो सर्व यामध्ये टाकून छान बारीक करून घ्यायचं. यामध्ये सुद्धा आपल्याला बारीक करताना कुठेही पाण्याचा यूज करायचा नाही. थोडा गरम असला मसाला की छान बारीक करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला पाणी टाकायची आवश्यकता पडत नाही. छान इतपत आपल्याला बारीक करून घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल टाकून घेत आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच मो जिरे टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकून घ्यायची आणि दीड चम्मच लाल मिरची पावडर टाकायची. लाल मिरची पावडर तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता. तरी तुम्ही दीड चम्मच टाकून घेताय आणि लाल मिरची पावडर ही मी काश्मीरी लाल मिरची पावडर यूज केलेली आहे. लाल मिरची पावडर आणि हल्दी पावडर टाकताना गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा किंवा तेल जर जास्त तापलं असेल तर लगेच गॅस बंद करायचा. तेल थंड झाल्यानंतर आपल्याला हे लाल मिरची पावडर आणि हल्दी पावडर टाकायचं, जेणेकरून कलर हा छान लाल चटक येते आणि लाल मिरची पावडर ही आपली जळणार नाही. तर छान आपला जो बारीक करून घेतलेला मसाला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा. दोन मिनिटं छान परतून घ्यायचा आणि यामध्ये मलाई टाकली मी दीड चम्मच. आपण मसाला बारीक करताना जर पाणी टाकलं नाही तर फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये छान मसाला तेल सोडते आणि यामध्ये जर आपण पाणी टाकलं तर मसाला तेल सोडण्यासाठी वेळ लागते. त्यामुळे मी सांगितलेलं आहे की मसाल्यामध्ये आपल्याला बारीक करताना पाणी टाकायचं नाही. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दीड कप पाणी टाकून घेतलं. पाणी हे गरम टाकलेलं आहे मी आणि हे भाजीला आपल्याला छान टाकून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरला राहिलेला मसाला त्या पाण्यामध्ये येऊन जाते. भाजी आपली पाच मिनिटं शिजते तोपर्यंत आपण छान गोळे करून घेऊया. लिंबाच्या साईजचा एक गोळा बनवून घ्यायचा आणि आपण जसे कटलेट बनवतो तशा साईजमध्ये छान कटलेट बनवून घ्यायचे. साईज जास्त मोठी ठेवायची नाही आणि जास्त छोटी पण ठेवायची नाही, मध्यम साईज ठेवायची. जशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने छान करून घ्या. यावर तुम्ही अजून काजू सुद्धा लावू शकता. जे मटकीची भाजी खात नसतील त्यांना तुम्ही एक वेळेस अशी ही मटकीची भाजी बनवून द्या, परत परत करून मागतील तुम्हाला, इतकी अप्रतिम ही भाजी होते. तर इथं सर्व कटलेट मी बनवून घेतले.
त्यानंतर तेल तापून घेतलं मी. तेल जास्त गरम नको आहे आपल्याला. थोडं हलकं तेल गरम असलं की हे कटलेट आपल्याला त्यामध्ये सोडून द्यायचे आणि एक परतन आपल्याला चार ते पाच मिनिटं तळून घ्यायचा. गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा. हाय गॅसवर आपल्याला हे कटलेट तळायचे नाही, नाहीतर वरतून लगेच जळून जातील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळे अगदी कमी गॅसवर आपल्याला हे चार ते पाच मिनिटं एक परतन तळून घ्यायचं. छान असे थोडे लालसर होऊ द्यायचे. इथे मी दोन ते तीन मिनिटं बघू शकता, दोन ते तीन मिनिटानंतर थोडे लालसर झालेले आहे. हे आपल्याला चार ते पाच मिनिटं तळून घ्यायचे आहे. दोन मिनिटानंतर थोडंसं चेक करायचं की छान खरपूस झाला आहे की नाही ते. नंतर परत आपल्याला तळून घ्यायचा जर झाला नाही तर. आणि आता बघू शकता तुम्ही अगदी कलर चेंज झालेला आहे. हे चार ते पाच मिनिटं लागले होते मला एक परतन तळण्यासाठी. तशाच पद्धतीने मी सर्व कटलेट तळून घेतले. भाजी आपली पाच मिनिटं झाली शिजून झाली होती. त्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आणि भाजी आपली बंद करून घ्यायची. भाजी आपली शिजलेली आहे, भाजी आपली तयार आहे. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये कटलेट टाकून ठेवून घेऊया आणि त्यावर बनवलेल्या भाजीची ग्रेव्ही टाकून घ्यायची. मात्र पकोडे आपल्याला जेव्हा ताटामध्ये भाजी वाढायची तेव्हा हे पकोडे भाजीमध्ये टाकायचे.
आधी आपल्याला भाजीमध्ये हे पकोडे टाकून ठेवायचे नाही, जेणेकरून त्याचा क्रिस्पीपणा चालला जाते. तर इथं छान अशी भाजी तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि कशी वाटली ही एक वेगळ्या पद्धतीची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा.